नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत थंडगार पित्तनाशक मालवणी सोलकढी. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर सोलकढीसाठी लागणारे साहित्य आपण बघू. 2 मोठ्या नारळाचे खोबरे, कोथिंबीर, लसूण, आले, साखर, आगळ, मीठ आणि मिरच्या. सर्वात प्रथम आपण एक मिक्सरचा जार घेऊ, त्यामध्ये छोटे छोटे खोबऱ्याचे तुकडे घालू. त्यानंतर आल्याचे 4 ते 5 तुकडे घालू आणि लसणाचे 10 ते 15 पाकळ्या घालू. त्यानंतर 2 मिरच्या घालू आणि हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. त्यानंतर यामध्ये कोमट पाणी करून परत एकदा हे मिश्रण वाटून घेऊ. आता हे वाटलेलं मिश्रण मी वस्त्रगाळ करून घेत आहे. वस्त्रगाळ केल्यानंतर तुम्ही बघू शकता किती दाटसर दूध निघलं आहे. तर हे दाटसर दूध निघाल्यानंतर जो खोबऱ्याचा चव राहतो तो परत मी मिक्सरच्या जारमध्ये घातला आहे व कोमट पाणी घालूनच परत वाटून घेतला आहे आणि परत वस्त्रगाळ करून दूध काढले आहे. कोमट पाणीच वापरणं मस्ट आहे, कारण खोबऱ्यामध्ये जे फॅट असतं ते या कोमट पाण्यामुळे पूर्ण मोकळं होतं आणि दूध आपलं जास्त आणि दाटसर बनतं. अशाच पद्धतीने मी सर्व खोबऱ्याचे दूध काढून घेतले आहे. आता यामध्ये बाकी काही घातलेलं नाही आहे, फक्त खोबरे आणि पाणी घालून सर्व खोबरे वाटून घेतले आहे. तर हे नारळाचे दूध तुम्ही बघू शकता किती दाटसर आहे. हे दूध जवळपास 1.5 लिटर होते, त्यामध्ये मी 1 लिटर पाणी घातले. आता त्यामध्ये 2 चम्मच साखर घालून घेऊ, 2 चम्मच मीठ घालू आणि 1 कप आगळ घातले मी.
1 कप आगळ कमी पडले म्हणून मी अजून 1 कप आगळ घालून घेतले. तुम्ही आगळऐवजी आमसूल वापरू शकता, पण आमसूल भिजत घालून बारीक करावं लागतं. त्यानंतर मी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आणि मिक्स करून घेतले. तर आपली सोलकढी तयार झाली आहे. तुम्ही ही जेवणासोबत किंवा जेवणानंतर सर्व करू शकता. Thank you.